आजचा श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा भावनिक असून ज्या क्षणांसाठी संघर्ष केला तो क्षण आज प्रत्यक्षात बघायला मिळत आहे, हा श्रीरामाचा आशीर्वाद आहे, अशा भावना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. कोट्यावधी भारतीयांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक असून भारताची नवीन अस्मिता आजपासून सुरू होत आहे, असंही फडणवीस यांनी म्हटलं.
माझ्याकरता हा अतिशय भावनिक अशा प्रकारचा दिवस आहे, कारण ज्या क्षणाकरता संघर्ष केला, ज्या क्षणाकरता 20व्या वर्षी जेलमध्ये गेलो, ज्या क्षणाकरता गोळ्या आणि लाठ्या काय असतात हे अनुभवलं, ज्या क्षणाकरता खूप संघर्ष केला, असा क्षण याची देही याची डोळा बघायला मिळणं, मला असं वाटतं हा रामाचा आशीर्वादच आहे.